तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे डिझेल पंप अनुदान योजनेबद्दल. तर यामध्ये कृषी विभाग, त्याचप्रमाणे ही जी योजना आहे महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. तर लाभार्थी आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांना जे काही डिझेल पंप मिळणार आहे, त्याचप्रमाणे याची जी काही अनुदानाची रक्कम, कोणकोणते डॉक्युमेंट्स, फॉर्म कशाप्रकारे भरायचा, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करणे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्येच पाहणार आहे. तर डिझेल पंपचे जे काही उपयोग आहेत, त्याचप्रमाणे आता राज्यातील शेतकऱ्यांचे भविष्य सुधारणे, विद्युत परंपरासाठी मोठ्या प्रमाणात लागणाऱ्या विजेपासून तसेच वीज बिलापासून मुक्तता करणे, जे काही डिझेल पंप, त्यानंतर शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करणे, राज्यातील नागरिकांना शेती क्षेत्राकडे आकर्षित करणे, शेतकऱ्यांना विद्युत पंप तसेच सौर कृषी पंप मुक्तता देणे, शेतकऱ्यांना दिवस पिकाचे सिंचन करता यावे या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादनामध्ये वाढ करणे. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहे, डिझेल पंप अनुदान योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी त्यांच्या शेतात डिझेल पंप बसवण्यासाठी अनुदान मिळण्यासाठी पात्र आहेत. त्याचप्रमाणे आदिवासी भागातील शेतकरी, राज्यात ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वीज जोडणी झालेली नाही आहे असे शेतकरी, शेतात सिंचनासाठी विद्युत पंप बसवणारे शेतकरी, महाराष्ट्र शासनाच्या सिंचन योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकरी, त्यानंतर धडक सिंचन योजनांतर्गत लाभार्थी शेतकरी ज्यांना धडक विहीर मिळालेली आहे, महावितरणकडे विद्युत जोडणीसाठी पैसे भरून प्रलंबित असलेले शेतकरी अर्जदार, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे आहे, तसेच ज्या शेताच्या शेजारी नदी, विहीर, बोरवेल आहे असे शेतकरी या योजनेस लाभ मिळवण्याचे पात्र आहेत. तर ज्यांच्या शेतामध्ये शेततळे असेल, म्हणजे शेतापासून नदी जात असेल, बोरवेल असेल, विहीर असेल, तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. यापूर्वी केंद्र सरकार व राज्य शासनाच्या कुठल्याही योजनेअंतर्गत कृषी पंपाला लाभ न मिळालेले शेतकरी, वन विभागाच्या ना हरकत प्रमाणपत्र मिळत नसल्याने विद्युतीकरण न झालेले गावातील शेतकरी, शेतात विद्युत पंप, सौर कृषी पंप तसेच डिझेल पंप बसवणाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेले शेतकरी. तर अनुदानाचे प्रमाण अशा प्रकारे तुम्हाला इथे मिळणार आहे. अनुदानाचे प्रमाण जे काही सध्या योजनेअंतर्गत 5 HP पर्यंतच्या डिझेल पंपसाठी 15,000 रुपये, 5 ते 10 HP पर्यंतच्या डिझेल पंपसाठी तुम्हाला 20,000 रुपये आणि 10पेक्षा जास्त क्षमतेच्या डिझेल पंपासाठी 30,000 रुपये अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे. 5 HPचं जर असेल डिझेल पंप अनुदान योजनेसाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला तुम्हाला इथे लागणार आहे, mobile number, email ID, passport photo, बँकेचा तपशील म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकेचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे, सातबारा 8, त्यानंतर जर तुमची सामायिक जमीन असेल तर ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. आता आपल्याला मेन डॉक्युमेंट्स यामध्ये जे की तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, मोबाईल नंबर, सातबारा 8 आणि बँकेचं पासबुकची झेरॉक्स जी की तुम्हाला इथं लागणार आहे. कास्टमधून जर बिलॉंग करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. महाडीबीटी पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथं जर तुम्ही नोंदणी केलेली असेल, नवीन नोंदणी जर केलेली नसेल तर इथं तुम्हाला नवीन नोंदणीवरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. महाडीबीटीच्या पेजवरती जाऊन तुम्हाला घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे अर्ज करा यावरती क्लिक करून तुम्ही कृषी यांत्रिकीकरण या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे जे काही डिझेल पंप यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्यामध्ये तालुका येईल, गावाचे नाव, सर्वे नंबर, त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा घटक इथं निवडायचा आहे. तर 23 रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते करून तुम्ही डिझेल पंप यासाठी जर पात्र ठरला तर तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर तुमचा बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सातबारा आणि 8 हे ओरिजिनल तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. ते मंजूर झाल्यानंतर संमतीपत्र मिळाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जे काही बिल आहे ते बिल अपलोड करायचं आहे. बिल अपलोड केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते 2 ते 5 दिवसांमध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जे काही इथं अनुदानाची रक्कम जे काही सबसिडी आहे ते तुमच्या खात्यामध्ये थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही तुमच्या बँकेच्या पासबुकला आधार लिंक आहे त्या खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत यांचे जमा होईल. तर अशाच योजनेच्या माहितीसाठी आणि नवीन अपडेटसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.